शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी देखील आलेली आहे. आता बँक खात्यात पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजना तसेच पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात मोठी बातमी आहे. जी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना बातमी देखील पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की ठळक बातम्या पाहायला मिळतील. पहिलीच सर्वात मोठी बातमी आहे, बँक खाते चेक करून बघा, रक्षाबंधनाची ओवाळणी जमा, लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले. आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणावं लागेल, सरकारकडून आता पैसे जमा. सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर 10 कोटी रुपये पीक विम्याचे पैसे होणार वर्ग. सध्या स्थितीला शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे देखील पात्र आहेत ते देखील आपण पाहणार आहोत व नवीन अपडेट देखील पीक विम्याचे आलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या स्थितीला 10 कोटी रुपये हे देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. नुकसान झाले तर 2,00,068 हेक्टर भरपाई कोण देणार? 46% शेतावरील पिके असंरक्षित, 1 रुपयात विमा, 2.5 लाख शेतकऱ्यांचे अर्ज. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरत्या वेळेस सरकार सांगत होते की 1 रुपयातच पीक विमा आहे, भरा, परंतु काही शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाहीये. तर आता शेतकऱ्यांचा सवाल आहे की नुकसान झाल्यास कोण भरपाई देणार? तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी केली नसेल तर ई पीक पाहणी देखील नक्की करा. मका पिकास खते देण्यास सुरुवात, शेतकऱ्यांची लगबग झाली सुरू. पिळकोस शेतकरी शेतमजूर व्यस्त, सोयाबीनकडून पुन्हा मका पिकाकडे शेतकरी वळले. अशी स्थिती राज्यात पाहायला मिळत आहे. आता मक्याचे दर देखील आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र सोयाबीनचे दर सध्या स्थितीला कमीच आहेत. सोयाबीनचा दर 4200 ते 300 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची बाजारभावाकडे सध्या स्थितीला लक्ष आपल्याला पाहायला मिळत आहे, दर कमी. पीक कर्ज नाकारलेल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी अखेर आली. आता शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, कारण की पीक कर्ज नाकारलेल्या शेतकऱ्यांना आता पुन्हा एकदा पीक कर्ज मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या शेतकऱ्यांना आता गेल्या वेळेस पीक कर्ज नाकारलेले होते, परंतु आता पीक कर्ज हे मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. किसान सभेच्या लढ्याला यश. सर्वात मोठी बातमी आहे, ई पीक पाहणीची अट काढून टाका, नमिता मुंदडा यांचे म्हणणे आहे. सरसकट अनुदान देऊन टाका असे देखील सांगण्यात येत आहे. आता शेतकऱ्यांना ई पीक पाहण्याची अट जर काढून टाकली तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत देखील मिळेल व भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना योजनांचा लाभ देखील मिळेल. अनुदान देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसकट जमा होण्यास सुरुवात देखील होऊ शकते असं देखील सांगण्यात येत आहे. आता सरकार यावर काय निर्णय घेतं याकडे राज्यभरातून शेतकऱ्यांचे लक्ष.
सर्वात मोठी बातमी आहे, गतवर्षीच्या विम्यापोटी शेतकऱ्यांना मिळणार आता चांगली रक्कम. 400 कोटींहून अधिकची रक्कम झाली मंजूर. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमीच आता म्हणावं लागेल, कारण की धनंजय मुंडे यांनी स्वतः माहिती देखील दिलेली आहे. गतवर्षीच्या विम्यापोटी आता 400 कोटी रक्कम ही मंजूर झालेली आहे. यामध्ये सध्या स्थितीला आता काही रक्कम वाटप देखील झाले असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यातली त्यात 22 कोटी तातडीने वितरित करण्याचे विमा कंपनीस कृषी मंत्र्यांनी निर्देश देखील दिले असल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. त्यातली त्यात काल भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट करून देखील कळवले की आमच्याकडे पीक विम्याचे पैसे आलेले आहेत, त्यामुळे शेतकरी वर्गासाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, कमेंट करून नक्की कळवू शकता. त्या तालुक्याबाबत, जिल्ह्याबाबत अपडेट आपण नक्कीच देऊ. बीड जिल्ह्यातून देखील बऱ्याच कमेंट आलेल्या होत्या, तर बीड जिल्हा देखील पीक विम्यासाठी पात्र झालेला आहे. हळदीच्या दरात पुन्हा एकदा घसरण सुरू, चिंता वाढली, आवक देखील वाढली. बांगलादेश मार्गे निर्यातीला अजूनही ब्रेकच. सध्या स्थितीला हळदीची स्थिती पाहता हळदीच्या दरामध्ये घसरण सुरूच आहे. चिंता शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे, आवक देखील वाढत चाललेली आहे. बांगलादेश मार्गे निर्यातीला अजून ब्रेक. सर्वात मोठी बातमी आहे आता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी. सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. आता खूप साऱ्या कमेंट सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपल्याला केलेल्या होत्या, तर शेतकरी मित्रांनो काळजी नसावी, तुमचा तालुका पात्र झालेला आहे. अजून पुढील तालुक्याबाबत अपडेट आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. शेवटपर्यंत पहा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाकू शकता. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर ही मदत 10 कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. आता 10 कोटी रुपयांची मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. पीक कापणी प्रयोगाचे निकषच धरला ग्राह्य असं देखील सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी आता दिलासा. सर्वात मोठी बातमी आहे, आता यंदा गोगलगायीचे संकट नियंत्रणात. कृषी मंत्री धनंजय मुंडेंच्या नेतृत्वामध्ये सध्या स्थितीला विभागाचे सूक्ष्म नियोजन तसेच 28 जिल्ह्यामध्ये 350 मेट्रिक टन मेटाडिल हायड्रेटचा पुरवठा. यावर्षी आता सर्वात मोठं टेन्शन शेतकऱ्यांच्या मागचे गेलेले आहे. म्हणजे सध्या स्थितीला आता यंदा गोगलगायीचे संकट नियंत्रणात पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी खूप मोठा प्रभाव आपल्याला पाहायला मिळत होता. गोगलगायीचे संकट मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या पिकावरती सुरू होते. सर्वात मोठी बातमी आहे, अखेर विमा कंपनी नरमली, शेतकऱ्यांना मिळणार 202 कोटी रुपये. शेतकऱ्यांसाठी आता ही एक दिलासादायक बातमी म्हणावं लागेल व आनंदाची बातमी म्हणावं लागेल, कारण की सध्या स्थितीला पीक विमा रक्षणाबंधनापूर्वी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आपल्याला येईल असं शेतकऱ्यांना वाटत होतं, परंतु आता सध्या स्थितीला मोठा दिलासा तर मिळणारच आहे. त्यातली त्यात 202 कोटी रुपयांची मदत आहे. अखेर विमा कंपनी नरमलेली आहे, यामुळे आता शेतकऱ्यांना मदत देखील मिळणार आहे.
सर्वात मोठी बातमी आहे वांगीच्या दराबाबत व हिरव्या मिरचीचे अपडेट आहे. सध्या स्थितीला वांग्याला पुणे या बाजार समितीमध्ये 4500 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. कमीत कमी दराचा विचार केला तर 1400 रुपये आहे, तर सरासरी दर हा 2950 रुपये आहे. आवक या ठिकाणी 393 क्विंटलपर्यंत आलेली होती. तसेच हिरव्या मिरचीचे दर पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त आपल्याला 6000 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. सरासरी दर 4000 व आवक 780 क्विंटल. शेतकरी मित्रांनो, या दोन्ही पिकांपैकी तुम्ही कोणते पीक घेतलेले आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. वांगी उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात खुशखबरच म्हणावं लागेल. आता चांगला बाजारभाव देखील मिळत आहे. 45 रुपये किलोचा दर वांग्याला मिळत आहे. सोयाबीन कापूस पिकाचे अनुदान शेतकऱ्यांना सरसकट द्यावे, की शेतकरी सुटू नये. आता सध्या स्थितीला सोयाबीन व कापूस पिकाचे अनुदान वाटप होणार आहे, त्यामध्ये काही शेतकरी राहतील असं देखील सांगण्यात येत आहे. तर आता सर्वात मोठी मागणी करण्यात येत आहे ती म्हणजे सोयाबीन उत्पादक तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट पिकांचे अनुदान द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे. आता याकडे सरकार लक्ष देतं का नाही ही देखील महत्त्वाचीच बाब ठरणार आहे. सर्वात मोठी बातमी, ई पीक नोंद झाल्यानंतर नाव यादीतून गायब होतेच कसे, शेतकऱ्यांचा सवाल. 7/12 नोंदणी ग्राह्य धरण्याची मागणी, कृषी विभागाला अधिकार नाही. सध्या स्थितीला ई पीक पाहणी नोंद झाल्यानंतर नाव यादीतून गायब होतेच कसं असं सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांचा सवाल पाहायला मिळत आहे. 7/12 नोंदणी ग्राह्य देखील धरण्याची मागणी आहे. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान योजनेबाबतची अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अनुदान मिळावे यासाठी देखील शेतकऱ्यांच्या मागण्या मोठ्या प्रमाणामध्ये सध्या स्थितीला सुरू आहेत. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान योजना ठिबकचे अनुदान लवकरात लवकर मिळावे अशी मागणी आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर निवेदन देखील मोठ्या प्रमाणात देण्यात येत आहे व शेतकऱ्यांची पुढील मागणी जर पाहायला गेलं तर राज्यभरातून कर्जमाफीची मागणी होत आहे. तर कर्जमाफी कधी होणार याकडे देखील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये आता लक्ष लागलेले आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची देखील गरज आहे. त्यातली त्यात आता लाडकी बहीण योजनांसाठी एक दिलासादायक देखील बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा देखील करण्यात आलेला आहे. राहिलेल्या महिलांच्या खात्यात ही हप्ता आता जमा करण्यात येऊ शकतो असं देखील सांगण्यात येत आहे. जरी हप्ता दिला असला तरी काही महिला राहिल्या असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, दिलासादायक बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता शेतकरी मोठ्या प्रतीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळत होते, कारण की राज्यामध्ये सध्या स्थितीला बहुतांश ठिकाणी मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्र असेल या भागामध्ये उन्हाचा कडाका वाढलेला होता, परंतु आता दिलासा मिळणार आहे. पावसाचा जोर हळूहळू वाढत जाणार आहे. मराठवाड्यातील बऱ्याच भागात आज पाऊस पाहायला मिळेल. विदर्भात देखील जोरदार हजेरी, तर पश्चिम महाराष्ट्रात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.